हाय, हॅलो, नमस्ते. स्वागत आहे तुमचं Smart Sugran या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये किचन टिप्स पाहणार आहोत. आंब्याचा रस श्रीखंड आंबट असल्यास त्यात थोडा खाण्याचा सोडा दुधात विरघळून घालावा. सर्व आंबटपणा निघून जातो. आंबट पदार्थ खूप साखर घातल्यास चव वेगळी लागते. मेदूवडे करताना वड्याचे पीठ पातळ झाल्यास त्यात बारीक रवा मिसळावा, वडे कुरकुरीत होतात. ताकाची कढी केल्यावर कधी कधी फाटल्यासारखी वाटते, तेव्हा थोडे शेंगदाणे घेऊन शेंगदाण्याची मिक्सरमध्ये पेस्ट करून ताकात मिसळावी, नंतर कढी करावी. असे केल्याने कढी फाटत नाही. काही भाज्या चिरल्यानंतर हाताला काळे डाग पडतात व ते लवकर जात नाहीत. भाजी चिरण्यापूर्वी हाताला व्हिनेगर चोळावे. काम झाल्यावर कोमट पाण्याने हात धुवून टाकावेत. इडल्या उरल्यावर कुस्करून त्याचा आपण नेहमी रव्याचा उपमा बनवतो त्याप्रमाणे उपमा बनवावा, चांगला होतो. गहू दळून आणताना त्यात सोयाबीन टाका आणि ज्वारीच्या पिठामध्ये उडीद टाकावे. भाकरी अप्रतिम लागते. आठवड्यातून एकदा तरी भाकरी आणि हुलगा नक्की खावा. तेल कमी प्रमाणात वापरावे. शक्यतो तेल हे फिल्टर तेल वापरावे, रिफाईंड तेल नको. तसेच आलटून पालटून तेल बदलावे. कधी शेंगदाणे, कधी सूर्यफूल, कधी मोहरीचे तेल वापरावे. बटाटे जास्त प्रमाणात उकडले असतील तर ते फ्रीजमध्ये ठेवून नंतर सँडविच, पराठा, पॅटीस, टिक्कीसाठी वापरता येतात. रात्री झोपण्यापूर्वी किचनचा ओठा, शेगडी, ओव्हन नीट स्वच्छ करा, ज्यामुळे किचनमध्ये झुरळं अथवा कीटक होणार नाहीत. टोमॅटोवर सैंधव मीठ टाकून खाल्ल्यास उच्च रक्तदाबाची समस्या दूर होण्यास मदत होते. ढोकळा करताना मिश्रण फेटत असताना त्यामध्ये 1 चमचा तेल घालावे. यामुळे ढोकळा खाताना जास्त कोरडा लागत नाही आणि स्पंजी ढोकळा बनतो. अंडी उकडत असताना पाण्यात 1 चमचा मीठ टाकावे. याने अंडी पाण्यात फुटत नाहीत आणि छान शिजली जातात. खीर बनवताना त्यामध्ये 2 चमचे रवा तुपात भाजून टाकावा. यामुळे खीर छान दाटसर बनते आणि चवीलाही छान लागते. भात फ्रीजमध्ये ठेवून जास्त दिवस वापरू नये, त्यामुळे पोट खराब होते आणि इतर अनेक आजारही होऊ शकतात.
निरोगी राहण्यासाठी आहारातून साखर पूर्णपणे काढून टाका. तसेच मिठाचे सेवन देखील कमी करा. सलाडमध्ये पांढऱ्या मिठाऐवजी काळे मीठ वापरा. नियमित टोमॅटो सूप पिल्याने वजन कमी होते, तसेच ते आपल्या त्वचेसाठी खूप फायदेशीर आहे. त्यामुळे टोमॅटो सूप आवर्जून आपल्या आहारामध्ये घ्यावा. शेंगदाण्यांना बऱ्याचदा अळ्या लागतात, त्यामुळे बाजारातून आणलेले शेंगदाणे थोडेसे भाजून घ्या आणि नंतर डब्यात भरून ठेवा, खूप दिवस चांगले राहतील. कडधान्यामध्ये भुंगे होतात, असे होऊ नये म्हणून त्यांच्यात तेजपान टाकून ठेवा. तिखट मिठाचा डबा उघडताना बंद करताना त्याला सारखे खरकटे हात लागतात आणि तो लगेच खराब होतो. त्यामुळे स्वयंपाक होईपर्यंत शक्यतो डब्याचं झाकण लावूनच ठेवा. स्वयंपाकाला सुरुवात करण्यापूर्वी ओठ्यावर नेहमी एक कागद पसरवून टाका. यामुळे सगळं त्या कागदावर सांडतं, ओटा खराब होत नाही. त्यामुळे तो स्वच्छ करण्यात खूप वेळ जात नाही आणि पटकन स्वच्छ होतो. मासे खाल्ल्यानंतर चुकूनही दूध, दही, ताक सेवन करू नये, कारण हे पदार्थ एकमेकाशी विसंगत आहेत. मासे हे उष्ण तर दूध, दही हे थंड आहेत. यामुळे हे एकत्र घेतल्याने रक्त अशुद्ध होते, परिणामी अंगावर कोड फुटतात. अशा प्रकारे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये खूप साऱ्या किचन टिप्स पाहिलेल्या आहेत. या किचन टिप्स जर तुम्हाला आवडल्या असतील तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.